श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांची कृपा थांबते तेव्हा आधी हे घडतं, दुर्लक्ष करू नका. स्वामी समर्थांची कृपा किंवा आशीर्वाद आपल्यावर कायम राहावेत अशी इच्छा प्रत्येकाच्या मनात असते. पण अशा वेळेस जर कृपा थांबली तर आपल्या जीवनामध्ये काय बदल होतो आणि असं काही होत असेल तर त्यावर काय उपाय? जेव्हा स्वामींची कृपा थांबते तेव्हा आपल्या वागण्यात किंवा विचारांमध्ये नकारात्मक बदल होतात आणि आपल्याला मिळणाऱ्या कृपेत अडथळे निर्माण होतात. कृपा क कमी होण्याचे हे संकेत आहे जे आपण आपल्याला दिसले तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला नक्कीच सावध राहायला हवं. पण त्या पहिले एक गोष्ट ही लक्षात ठेवा की स्वामी कधीही आपल्या भक्ताचा त्याग करत नाही. केवळ आपल्यातील दोष आपल्याला त्यांच्यापासून दूर नेतात. आपले दोष दूर कराल तर स्वामी कृपा आपल्याला दिसू लागते. स्वामी कधी पण आपल्या भक्तांवर कृपा थांबवत नाही. हे आपण आपल्या व्यवहारामुळे स्वामींना दूर करतो. आता असे व्यवहार कोणचे आणि असं जर आपल्या जीवनात झालं तर त्यावर आपण काय उपाय करू शकतो? आपल्याला जर जीवनामध्ये हे दिसत असेल की नामस्मरण आणि स्वामी उपासना यामध्ये खंड पडू लागलाय. जेव्हा मनात असं वाटतं की आपल्याला नामस्मरण करायचं आहे तर आपण सकाळी उठून नामस्मरण करतो आणि दुसऱ्या दिवशी म्हणतो आज आळस येतोय, आज राहू द्या, आपण उद्या करूया, तर नामाचा विसर पडायला लागतो. हे आध्यात्मिक अधोगतीचा पहिला लक्षण आहे. जर आपल्या जीवनामध्ये हे होत असेल, आज नाही उद्या नाव घेऊ. जीवनामध्ये जर तुम्हाला दुसरं लक्षण हे दिसत असेल की जो वाणीमध्ये आपला गोडवा होता, जे आपण सगळ्यांशी प्रेमाशी बोलत होतो, बसत होतो, विचारत होतो, पण आज विनाकारणच चिडचिड करायला लागलोय, विनाकारणच उद्धटपणे वागत ला वागायला लागलोय. घरातील जे आपल्याहून मोठे लोक आहे त्या लोकांचा आपण अपमान करायला लागलो आहे, त्यांच्या गोष्टी आपण आता ऐकत नाही आहे. तर जर हे होत असेल तर स्वामींची कृपा होणे खूप कठीण होऊन जातं. तर हे एक लक्षणसुद्धा आहे जेव्हा आपल्याहून स्वामी दूर होताना दिसतात. तिसरं लक्षण, आपण चुकीच्या लोकांशी भेटायला लागतो, चुकीचा मार्ग अवलंबन करू लागतो, चुकीच्या मार्गावर जायला लागतो, अधर्माने आपण वागायला लागतो, कोणाचे तरी मन दुखावणे आणि स्वतःचा श्वास साधणे किंवा व्यवसायाच्या आहारी आपण जाऊ लागलो.
जर हे लक्षण आपल्याला दिसत असतील तर नक्कीच आपण स्वामींहून दूर जात आहोत, कारण की स्वामी कधी पण आपल्याला ही शिक्षा देत नाही की तुम्ही अधर्माने वागा. जेव्हा आपलं मन अधर्माकडे वळायला लागलं म्हणजे समजा की स्वामींची कृपा थांबून राहिली आहे. हे आपण करतोय आपल्या व्यवहारामुळे. चौथं लक्षण, जर सतत तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार यायला लागले, हे कार्य करतो होणारच नाही, यामध्ये मला कधीही सफलता मिळणारच नाही, जर हे विचार मनामध्ये येत असतील किंवा मनामध्ये सतत भीती वाटायला लागली असेल, कोणाप्रती शंका निर्माण व्हायला लागत असेल आणि स्वामींवरती विश्वास, श्रद्धा, प्रेम कमी होत असेल तर नक्कीच अशा परिस्थितीमध्ये आपल्याहून स्वामी दूर जात आहे, स्वामींची कृपा आपल्यावर थांबत आहे. जर पाचवा लक्षण आपल्याला हे दिसतोय की आजपर्यंत आपण हे म्हणत होतो की जे काही करतोय तो आमचा गुरु करतोय, आमची Swami mauli करते, आमचे श्री स्वामी समर्थ करतात आहे, पण आता तोंडातनं हे निघतंय की जे काही करतोय ते मीच करतोय, मीच हे सगळं घडवून आणलंय. जेव्हा मनामध्ये अहंकार उदय व्हायला लागतो तेव्हा ईश्वरीय शक्ती मागे सरकायला लागते की आत्ता ह्याला करायचंय, ह्याला करू द्या. सहावं लक्षण जे आपल्याला दिसेल, चुकीच्या लोकांकडे ओढ निर्माण व्हायला लागते. आपण त्यांच्या सल्लावरती विश्वास ठेवायला लागतो. ते जे म्हणतील तेच खरं आहे, तेच सगळं चांगलं करतील आणि ते जे करतील ते आमच्याकरता सगळं व्यवस्थित करतील. जेव्हा आपण असं आपल्याला वाटायला लागतं की चुकीचे लोकंसुद्धा आपलेच आणि आपल्याकरता चांगलं करतील, त्यावेळेस श्री स्वामी समर्थांचं मार्गदर्शन कमी होतो आणि आपल्या मनामध्ये भ्रम निर्मिती व्हायला लागते. जर आपल्याला असं लक्षण दिसत असेल तर आपण या लक्षणाकडे दुर्लक्ष करू नका. सातवं लक्षण जे आहे, यावेळेस आपल्याला वाईट स्वप्न दिसायला लागतात. असे स्वप्न दिसतात ज्याने की आपलं मन भ्रमित होतं, भीती वाटायला लागते, पुढे काय होणार आहे, जेव्हा मनामध्ये हे प्रश्न उठायला लागतात. जर अशी स्थिती पण आपल्यावर होत असेल तर आपल्याला नक्कीच सजग होऊन जायला हवं की आपल्याला हे करायला नको.
आम्ही घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू. जेव्हा मनामध्ये वाईट विचार येतात तेव्हा हे शब्द शस्त्र बनून त्याचा नाश करतात. देवाची कृपा परत मिळवण्यासाठी शुद्ध शब्द नामस्मरण हेच आमचे साधन असते. Swami mauli कुठे आहे तर ते शब्दातच आहे. जर शब्दांचा योग्य वापर केला तर देव आपली कृपा कधीच थांबवत नाही. कृपा थांबली असं वाटणं एक भ्रम आहे, पण असं वाटत असेल तर श्री स्वामी समर्थ धीरे धीरे नामस्मरण पुन्हा सुरू करा. एक माळ करा, त्याच्यानंतर दोन तीन अशा करून परत अकरा माळी आपल्या सुरू करा. स्वतःला पुन्हा स्वामींना समर्पित करा. तारक मंत्र एक वेळा म्हणता म्हणता अकरा वेळा म्हणणं सुरू करा. आपला विश्वास, श्रद्धा, प्रेम स्वामींप्रती धीरे धीरे परत दृढ करा. कारण की आपण प्रत्येक शब्दांमध्ये श्री स्वामी समर्थ नामस्मरण करतो आणि हेच शब्द, या शब्दांनी आपण स्वामींची उपासना करतो, त्यांची सेवा करतो आणि आपल्या मनामध्ये दृढता येते, विश्वास येतो, मनाची भीती दूर जाते. जर आपल्या जीवनामध्ये असं वाटत असेल की स्वामी समर्थांची कृपा थांबली आहे तर नक्कीच धीरे धीरे करून परत नामस्मरण सुरू करा. हा सर्वात मोठा उपाय आहे. मराठी येत नाही, याच्यामध्ये जर काही चुकलं असेल तर क्षमा करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.